आरती केल्यावर स्वतःभोवती गोल फिरण्याचे काय महत्त्व आहे हे या व्हिडिओतून जाणून घ्या. आपण सगळेच वेगवेगळ्या प्रसंगी देवाचे रूप पाहत हातात टाळ घेत किंवा टाळ्या वाजवत देवाची मनोभावे आरती केलेली असेलच. पण आरतीचे नेमके महत्त्व काय आणि आरतीमध्ये स्वतःभोवती का फिरतात? हिंदू धर्मात देवाची पूजा केल्यानंतर आरती केली जाते. स्कंद पुराणात आरतीचे महत्त्व सांगितले गेले आहे. प्रत्येक व्यक्तीला सगळेच धार्मिक विधी मंत्र येतातच असे नाही. त्यामुळे ज्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारची धार्मिक विधी, मंत्र, श्लोक इत्यादी माहीत नसेल त्यांनी केवळ देवाची आरती केली तरीही देवाची त्याच्यावर कृपादृष्टी राहते. इतर विधीनंतर ज्या प्रकारे देव प्रसन्न होतो तसाच केवळ आरती केल्यानेही देव पावतात. आरतीला पुराणात आरात्रिक आणि निराजन अशा दोन नावांनी संबोधले गेले आहे. आरती ही साधारण एखाद्या धार्मिक कार्यानंतर केली जाते. त्यामुळे पूजा किंवा कोणत्याही धार्मिक कार्यात काही त्रुटी झाली असेल, काही विधी राहिले असतील तर आरतीमुळे त्या त्रुटी भरून निघतात. देवाची आरती करणाऱ्या व्यक्तीला आपल्या पंचप्राणांना संपूर्ण एकाग्रतेने आरतीच्या तालात सुरात स्वतःला समरस करावे लागते. आरती करताना आरतीच्या ताटात असणारा दिवा हा त्या व्यक्तीच्या आत्म्याचे प्रतीक असल्याचेही पुराणात नमूद केले आहे. त्यामुळे आरती करताना तो दिवा अखंड तेवत राहणे आणि तो पंचमुखी असणेही महत्त्वाचे ठरते. आरती करताना आपल्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द ही देवाची स्तुती असते. त्यामुळे ते शब्द अत्यंत भावगर्भतेने आपल्या मुखातून यायला हवेत, तरच आरतीचा लाभ आपल्याला मिळतो. आरती दरम्यान आपण सगळे स्वतःभोवती गोल प्रदक्षिणा का घालतो याचे स्कंद पुराणात महत्त्व सांगितले गेले आहे. ते म्हणजे आपल्याला जीवन प्रदान करण्यासाठी, रोज नवा दिवस दिसण्यासाठी पृथ्वीचे खूप मोठे कार्य आहे. तिच्या अस्तित्वामुळे आपल्याला जीवन मिळाले आहे. त्यामुळे तिच्या प्रती कृतज्ञतापूर्वक भाव व्यक्त करण्यासाठी स्वतःभोवती गोल फिरणे म्हणजे पृथ्वीला प्रदक्षिणा मारण्यासारखेच आहे. आरती करताना आपल्याला हातातले आरतीचे ताट केवळ गोल फिरवायचे नाही, तर ते फिरवताना ओम अशी आकृती निर्माण होईल अशा पद्धतीने ताट फिरवायचे आहे. म्हणजे देवाच्या चरणापाशी 4 वेळा, देवाच्या छातीपाशी 2 वेळा आणि मुखाजवळ 1 वेळा अशा पद्धतीने ओम ही आकृती निर्माण होते, हे पुराणात नमूद केलेले आहे. आपण आरती करताना साधारण दिवा किंवा धूप इत्यादीने आरती करतो. मात्र आरती ही 4 प्रकारे केली जाते. पहिली जल आरती, दुसरी दीप आरती, तिसरी पुष्प आरती, चौथी कपूर अगरबत्ती धुपा आरती. अशा वेगवेगळ्या प्रकारात आपण आरती करू शकतो. पुराणात आरती करण्यासाठी शुभ अशा 5 वेळा सांगितल्या आहेत. पहिली आरती जी सूर्योदयापूर्वी आपण केली पाहिजे तिला मंगल आरती असे म्हणले जाते. दुसरी आहे शृंगार आरती, जी शक्यतो सूर्य डोक्यावर आल्यानंतर केली जाते. तिसरी आरती ही दुपारी देवाला नैवेद्य दाखवताना केली जाते.
चौथी आहे संध्या आरती, जी संध्याकाळी केली जाते. पाचवी आहे शयन आरती, जी रात्री देवाच्या निद्रेसाठी केली जाते. रोज देवाची आरती केल्याने अनेक फायदेही आहेत. देवाची आरती केल्याने आपल्या सभोवतालचे वातावरण शुद्ध होते. आरतीमुळे देव जागृत होऊन त्यांचा आपल्या भोवती वावर असतो, त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. आरतीच्या गायनाने, वाद्यांच्या तालाने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आरती केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होऊन तो पवित्र होतो. त्याच्या मनातील राग, द्वेष कमी होऊन त्याच्या भावना शुद्ध होतात. आरती करताना वापरलेल्या कापूरमुळे भोवतालचे सूक्ष्म कीटक नष्ट होऊन वातावरण शुद्ध होते. श्वासाद्वारे ही हवा आपल्या शरीरात गेल्याने आपल्या रक्ताची शुद्धी होते आणि आपल्याला शांतता प्रदान होते. हे आहे आरतीचे महत्त्व आणि तिचे आपल्याला होणारे फायदे. मंडळी, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.